महावितरणचा आम्ही निषेध करतो. शेतकऱ्यांना आम्हाला लाईट 24 तास देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जलसमाधी पाटबंधारे याच्यामध्ये मुख्यमंत्री जलशिवार योजना याच्यामध्ये लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या,
लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट निषेध, एमएससीबीचा जाहीर निषेध. लाईट द्या, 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 लाईट द्या,
लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या,
लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या,
लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट.
रावसाहेब, प्रशासनाला माझी विनंती आहे की हिरडगाव क्षेत्रामध्ये बोगदा वाघाळा ते गोरठा ते वाघाळा मेन कॅनल, त्या कॅनलवरती हिरडगावचं जे आहे ते बोगद्यातून सिंचन ओपन विहिरीवरती मोटारी बसलेले आहेत. गव्हर्नमेंटनं प्राधान्य दिलेलं आहे त्यांना आणि प्राधान्य दिल्यानंतर जे पाणी पाळी कालावधी असते त्या कालावधीमध्ये 8च दिवस पाणी कालावधी राहते, पण आम्हाला विद्युत प्रवाहाचा एवढी मोठी अडचण आहे की आमचं अतोनात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होते. अंदाजे 100 हेक्टरच्या वर या ठिकाणी शेतकऱ्यांचं ऊस आहे. आम्हाला नाईलाज असतो गेल्या 2 वर्षापासून आपण सातत्यानं आमचा शेतकरी महावितरण व्यवस्थेला अर्जबाजारी करून, विनंती करून, मोबाईलवर, ध्वनीवर, सगळ्या गोष्टी भ्रमणध्वनीवर संपर्क करून, अधिकाऱ्याशी संपर्क करून देखील अधिकारी आम्हाला प्रतिसाद देत नाहीत. गेल्या अनेक दिवसापासून 8 ते 10 दिवसापासून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं की साहेब आम्हाला नाईलाज असतो शेतकऱ्यांना आम्हाला आता जलसमाधी घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण महावितरणनी आम्हाला लाईट जेमतेम त्यांनी Maharashtra शासनाचा त्यांनी असा नियम सांगितला आहे की 8 दिवस लाईट त्यांनी आम्हाला एका दिवसासाठी 8च तास लाईट देतात, पण त्याच्यामध्ये 2 तास लाईट ही गुल होते आणि शेतीसाठी ते पाणी आम्हाला उपलब्ध होत नाही, कमी पडते लाईट. आम्हाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांना की त्यांनी 24 तास आम्हाला पाणी पाली कालावधीमध्ये आम्हाला त्यांनी 24 तास लाईट द्यावा.
पाणी पाळी कधी कधी असते?
पाणी कालावधी महिन्यातून 8 दिवस असते, दर महिन्याला एकदा असते.
अच्छा.
आता त्यांनी 7 पाणी पाळी त्यांनी मंजूर केलेत गव्हर्नमेंटनी, तर आम्हाला दर महिन्याला आमचं जे महावितरणकडे असते शेतकऱ्यांचं, त्यांनी 8 तास त्यांनी प्रतिदिन देतात त्यांनी, तर 8 दिवसात 8 तास दिल्यानंतर नाही, दिवसा रात्रीला येते ना, 12:30 ते 12:30 1:30ला कधी कधी लाईट टाकतात त्यांनी.
आता 8 तास येते तर दिवसा येतात की रात्री येतात?
1:30ला आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला जावं लागते, दांडावर जावं लागते, पाणी द्यावं लागते, आम्हाला साप आहे, इचू किडा आहे, ह्या सगळ्या गोष्टी काही झालं तर प्रशासन काय दखल घेणार आहे मला सांगा तुम्ही. आम्ही अनेक वेळा प्रशासनाकडे गेलो, विद्यमान कलेक्टर साहेबांना सुद्धा त्यांनी सुद्धा लक्ष घातले, पण
म्हणजे ऐका, पाणी पाळीच्या काळामध्ये तुम्हाला 8 तास वीज हे परवडत नाही, तुम्हाला जास्तीत जास्त 24 तास पाहिजे.
आम्हाला 24 तास लाईट द्यायला पाहिजे. 24 तास जरी नाही दिली तर त्यांच्यातली कमीत कमी तरी 20 तास तरी दिलं तरी बी आम्हाला ते आवश्यक आहे, कारण ते 7च दिवस पाणी येते. इसापूर धरणाचं जे पाणी आहे ते 7च दिवसासाठी पाणी येते, त्याच्यानंतर आम्हाला लाईटची काही उपयोग नाही. कारण 8 दिवस दिल्यानंतर महिन्यामध्ये आम्हाला 8 त्रिक 24, 240 तास त्या ठिकाणी आम्हाला लाईट येते आणि त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा येच होईना. आणि त्यांनी दिले फक्त 56 तास आम्हाला, 56 तासामध्ये आमचं एका हप्त्यामध्ये भिजून होते काय? अजिबात आमची भिजून होत नाही. म्हणून आम्हाला शेतकऱ्याला आता 100 शेतकऱ्यांना आम्हाला जलसमाधी घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आम्ही सरकारला प्रशासनाला विनंती करतो की अतिविशेष म्हणून विशेष भागमध्ये आमचा जे भाग आहे हिरडगाव क्षेत्र जे आहे ते बोगद्या खालून असल्यामुळं 8 किलोमीटरचा बोगदा आहे आणि आमचं जे क्षेत्र आहे फक्त ते माळ टेकडीवर रान असल्यामुळं आम्ही ते जमिनीतून त्या ओपन विहिरीमधून आम्ही ते पाणी उपसा करतो आणि त्याच्यासाठी आम्हाला वीज कमीत कमी तरी त्यांनी 20 तास तरी द्यायला पाहिजे. आम्ही 24 तास मागितलंय, तुम्ही Maharashtra चं तुम्ही याला गणित लावता, ते Maharashtra चं तुम्ही गणित लावू नका, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. या Maharashtra शासनाने बारकाईने लक्ष घातलं पाहिजे, गांभीर्याने घेतलं पाहिजे. शेतकरी मेलं तरच यांच्याकडे अंत्ययात्रेकडे येतात का हे लोक? या मला माझी विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे की यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांचा प्रश्न, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पाणी पाळीमध्ये तर साहेब आमचं अतोनात नुकसान आहे, ऊसाचं पूर्ण आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
म्हणजे आता ह्या पाणी पाळायचा हा बस तितकं तितकं संपला.
आम्ही माननीय तहसीलदार साहेब सुद्धा विद्यमान आले होते, पाहणी केलेत, अतिशय गांभीर्य आहे म्हणजे माझ्या जर हातात असतं तर मी दिलं असतं म्हणजे. AC साहेबांना भेटलो, AC साहेब सुद्धा बोलायला तयार नाहीत. आम्ही त्यांच्या चेंबरमध्ये काल गेलो होतो, मी त्यांनी म्हणले मी देऊ शकत नाही म्हणले, नो म्हणून लागले त्यांनी इंग्लिशमधून. चुकीचं आहे. आम्ही शेतकरी राजा, जगाचे पोषण आहात, आम्हाला बाकीच्या गोष्टी कट करा, बाकीचं क्षेत्र आहे आम्हाला ती महिन्यामध्ये जवळपास 240 तास युनिट होते, तर त्याचा आम्हाला फक्त 8-10 दिवसामध्ये द्या ना, 10 दिवसात, त्याच्यानंतर आम्हाला तुम्ही देऊ नका. आमच्याकडून कुठलं हमीपत्र आहे ते तुम्ही घ्या. बरं, आम्ही कोणतं थकीत असेल तर सांगा, आम्ही तुमच्या प्रशासनाच्या कुठल्या अधिकाऱ्याला आम्ही उद्धट बोललोय काय नाही हेही सांगा, पण आम्ही तुमच्याशी प्रेमानं वागत असेल तर शेतकऱ्यांशी तुम्ही वागलं पाहिजे, हे आमचं रास्त मागणं आहे.
ओके.